चेतावनी के बाद विस्तार अधिकारी ने किया ग्राम पंचायत लोनाड़ में हो रहे भ्रष्टाचार का दौरा। दरअसल आपको बता दें कि गत दिनों पहले छावा संगठना द्वारा भिवंडी के पंचायत समिति और तहसीलदार को एक पत्र देकर आंदोलन की चेतावनी दी गई थी। खासकर ये चेतावनी आपको बता दें कि ग्राम पंचायत लोनाड़ में ग्राम पंचायत अधिकारी वेंकट ढोंडगे के विरोध में था, जहां पर बताया गया कि तालाब, रास्ते की खस्ता हालात, अवैध लॉजिंग, जिला परिषद स्कूल और कई अन्य मूलभूत सुविधाओं को लेकर ग्राम पंचायत अधिकारी लोनाड़ के वेंकट ढोंडगे ये अनदेखा कर रहे हैं और भ्रष्टाचार में लिप्त हैं, जिसको लेकर छावा संघटना ने अपने सैकड़ों समर्थकों के साथ में भिवंडी पंचायत समिति और तहसीलदार को पत्र देकर आंदोलन का चेतावनी दिया। इस बीच आपको बता दें कि भिवंडी तालुका विस्तार अधिकारी इंद्रजीत काले ने इस बात को गंभीरता से लेते हुए कि ग्राम पंचायत लोनाड़ का उन्होंने दौरा किया, जहां पर तबेला, रास्ते की खस्ता हालात, अवैध लॉजिंग, जिला परिषद स्कूल और बता दें कि वहां पर तालाब जिसकी काफी खस्ता हालात हो चुकी थी, इन सभी का दौरा किया। इस दौरे के दरमियान वहां पर मौजूद छावा संगठना के थाने जिला के अध्यक्ष दीपक शेलार और सचिव रितेश शेलार भी मौजूद थे। बता दें कि जिला परिषद स्कूल की जो कि खस्ता हालात में गुजर रही है, इसे स्कूलों का भी वहां पर दौरा कर इंद्रजीत काले ने उन्हें आश्वासित किया कि जो भी इनकी समस्या वो जल्द से जल्द दूर की जाएगी। इस बीच आपको बता दें कि छावा संघटना के थाने जिला के अध्यक्ष दीपक शेलार, छावा संघटना के थाने जिला के सचिव नितेश शेलार ने हमारे से बातचीत की। उन्होंने अपने वक्तव्य में संबंधित अधिकारी का आभार प्रकट किया और कहा कि अभी यह आश्वासन देने का समय नहीं है, जल्द से जल्द अगर काम नहीं किया गया तो छावा संघटना अपने तरीके से फिर आंदोलन करेगी।
पंचायत समितीला आम्ही पत्रव्यवहार केला होता, परंतु तीन तारखेला स्मरणपत्र देऊन आणि बी डी ओ साहेबाशी आम्ही म्हटलो, त्यांनी आश्वासन आम्हाला दिला का आम्ही तीन दिवसाची कालावधी देतो. तीन दिवसाची कालावधी दिली, याच्यानंतर शनिवारी काले साहेब आपल्या गावाची पूर्ण पाहणी करण्यासाठी आम्ही त्यांच्या संगतीही होतो आणि तबेल्या संदर्भात आम्ही पाहणी केली. त्याच्यानंतर आम्ही पाठीमागचा हिस्सा बघितला, लॉजिंगचा हिस्सा बघितला, रोडची पाहणी केली. त्याच्यानंतर आम्ही शाळेची पाहणी केली, रोडचा समवाद केलेला आहे. अशी सर्व करून आम्हाला त्यांनी आश्वासन दिलेलं आहे का याचा पूर्णपणे आम्ही तुम्हाला न्याय मिळवून देणार आहे.
म्हणजे जेव्हा पा- पाहणी करत होता तुम्ही तिकडे होता का?
पाहणी करताना मी त्यांच्या स्वतः संगती आहे. साहेब काले साहेब, विस्तार अधिकारी काले साहेब हा त्यांचा फोन आलेला आणि ते सांगितलं का साडे दहा वाजताना तुम्ही गावात हजर राहा, आम्ही संपूर्ण पाहणी करून तुमच्या संगती घेणार आहे आणि संघटनाचा विषय आम्ही स्वतः मार्ग लावणार आहे, अशी आम्हाला त्यांनी आश्वासन दिलेली आहे.
मी छावा संघटना सचिव, एक सर्वसामान्य आपला कार्यकर्ता. विषय बोलाचा विषय जर झाला तर छावा संघटना गेल्या कित्येक दिवसापासून शिवनगर चौधरपाडा लोणाड ग्रामपंचायत हद्दीतील जेवढे काही आपले गाव आहेत, चौधरपाडा या गावामध्ये नसत्या रस्त्यांची नासधूस झालेली आहे. ते रस्ते बनवायला ग्रामपंचायत इकरार करते आणि टेंडर त्यांना मिळाला असून टेंडरचे पैसे मिळवून त्यांनी रोड बनवलेला नाही. त्यानंतर गावाशेजारी एक अनधिकृत तबेला त्यांनी बांधलेला आहे. तबेला बांधला असून त्या तबेलाचा आमच्या गणेश घाट ज्या पद्धतीने होता तो गणेश घाट नायनाट करून तर ग्रामपंचायतीने चुकीदारित्या दुसऱ्या ठिकाणी गणेश घाट बनवून आणि तबेलावाल्यांना सवलत दिलेली आहे. त्या सवलतीने पूर्ण गणेश घाटाचे जो पाणी आहे, सर्व ओल तो घाणी घाणीने झालेला आहे. घाणीने झाला असून गणेश घाट आता विसर गणपतीचं विसर्जन करता येत नाही एवढा त्या पाण्याची नासधूस झालेली आहे. आणि तेवढाच नव्हे तर अंगणवाडी शाळा यांना देखील कुठल्या प्रकारच्या योजनेचा लाभ मिळत नव्हता. त्या पद्धतीत देखील ठाणे जिल्ह्याचे अध्यक्ष दीपक त्र्यंबक शेलार साहेब यांनी यांच्या आपल्या सर्वांच्या संघटनेच्या वतीने व ग्रामस्थांच्या वतीने पंचायत समिती बीडीओ साहेब यांना निवेदन पत्र दिले होते. त्यानंतर स्मरणपत्र, त्या स्मरणपत्राच्या आधारे दिनांक पंधरा अकरा दोन हजार पंचवीस रोजी म्हणजे काल आज आज रोजी का ते काले साहेबांचा सकाळी फोन आला का आम्ही पाहणी करण्यासाठी येतो. विस्तार अधिकारी काले साहेब पाहणी करण्यासाठी येणार होते. त्यांनी गावाची पाहणी केली, रोडची पाहणी केली. त्यांना देखील स्पष्टपणे त्यांना दिसून आले की बाबा खरोखर जी वास्तुस्थिती ज्या पत्रावर नऊ मुद्दे होते त्या नऊ मुद्द्यानुसार जी पत्राद्वारे पाणी दिलेली आहे ती खरोखर आहे. त्याबद्दलची खात्री त्यांनी देखील केली आणि त्यांनी तबेलाबाबत गांभीर्य विषय घेऊन ग्रामसेवकांना सूचित करून तबेला तोडण्याचे त्यांनी छावा संघटनेला पुनश्च एकदा आश्वासन केले. त्याबद्दल काले साहेब यांचे आभार मानतो आणि गटविकास अधिकारी यांना यांचे देखील आभार मानतो. परंतु जे काही मुद्दे नऊ मुद्दे आहेत छावा संघटनेचे ते विषय तात्काळ मार्गी लागावे असे आश्वासन देखील आम्ही त्यांच्याकडे करतो.
पहिला तर अजून एक मुद्दा होता, ती लाजीरवाण्याची गोष्ट आहे. म्हणजे गोष्ट म्हणजे ती अशी का आपल्या जिल्हा लोणा जिल्हा परिषद शाळा शिवनगर त्यामुळे इयत्ता चौथीपर्यंत मुलं आपले शिक्षण घेतात. त्या मुलांचा शाळेचा प्लास्टर खडलेला आणि शाळा पडीचा पडायला झालेली आहे. ती पडायला झाली असून तिच्यावर देखील दुर्लक्ष केलेलं आहे. त्याची देखील पाहणी काले साहेब यांनी केलेले आहे. शाळा देखील बनवण्याचे आश्वासन आणि तिचे नाच दुरुस्त तिचे बनवण्याचे आश्वासन काले साहेब यांनी केलेले आहे. तर तिची देखील आम्ही वाट पाहू आणि मुलांवर होणारा अत्याचार तो आम्ही कुठेतरी थांबवू, मुलांना कुठेतरी नुकसान हानी होऊ देणार नाही. ही छावा संघटनेचे जिल्हाध्यक्ष यांनी देखील दक्षता घेतलेली आहे. तरी ग्रामस्थांनी देखील आणि ग्रामपंचायत कमिटीने देखील याची दक्षता घ्यायला पाहिजे होती, परंतु ती नाही केल्यामुळे छावा संघटनेचे जिल्हाध्यक्ष यांनी पत्राचा सातत्याने पाठपुरावा केलेला आहे.